ठाणे महानगरपालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयाच्या प्रसूती विभागात प्रसूतीसाठी येणाऱ्या महिलांची संख्या लक्षात घेऊन तेथील खाटांची संख्या वाढवून 90 करण्यात आली. शिवाय मुंब्रा येथील प्रसूतीगृहाकडून येणाऱ्या रुग्णांचा ओघ लक्षात घेऊन स्वातंत्र्यसैनिक हकीम अजमल खान रुग्णालयातील MM व्हॅली प्रसूतीगृहास छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयाच्या विस्तारित केंद्राचा दर्जा देऊन तिथे अद्ययावत प्रसूतीशास्त्र विभाग पूर्ण स्वरूपात लवकरात लवकर सुरू करण्याचे निर्देश पालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिलेत. छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयातील प्रसूतीशास्त्र विभागात दररोज सुमारे 200 बाह्य रुग्ण येतात. तसंच प्रसूती पश्चात कक्षात आता एकूण 70 खाटा उपलब्ध आहेत. उपरोक्त विभागात दररोज सरासरी 18 प्रसूती होतात. ऑक्टोबर 2025मध्ये दररोज 22 प्रसूती झाल्या. त्याचबरोबर बहुतांश वेळा उपरोक्त कक्षात एकूण 98 महिला दाखल होत्या. रुग्णालयात ठाणे महापालिका क्षेत्र तसंच आजूबाजूच्या क्षेत्रातून तसंच ठाणे ग्रामीण आणि पालघर ग्रामीण क्षेत्रातून महिला प्रसूतीसाठी येतात. त्यामुळे बहुतांश वेळा खाटा पूर्णपणे भरलेल्या असतात. या परिस्थितीवर तोडगा काढण्यासंदर्भात शुक्रवारी पालिका आयुक्त सौरभ राव यांच्या दालनात बैठक झाली. या बैठकीला अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, उपायुक्त उमेश बिरारी, वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रसाद पाटील, रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर राकेश बारोट आणि रुग्णालय अधीक्षक डॉक्टर अनिरुद्ध मळगावकर उपस्थित होते. या बैठकीत छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात प्रसूती विभागावर येत असलेल्या ताणाची सविस्तर चर्चा झाली. त्याची कारणमीमांसा करताना दरमहा सुमारे 100 प्रसूतीपूर्व महिला या स्वातंत्र्यसैनिक हकीम अजमल खान रुग्णालयात प्रसूतीगृहातून पाठवल्या जात असल्याचं निदर्शनास आलं. या प्रसूतीगृहात आपत्कालीन सिझेरियन सेक्शन शस्त्रक्रियेची सुविधा उपलब्ध करून दिल्यास तिथून प्रसूतीसाठी महिलांना छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात पाठवणं कमी होईल. त्यातून प्रसूती विभागावर असलेला ताण कमी होऊन तिथे खाटा उपलब्ध होतील, असं अधिष्ठाता डॉक्टर बारोट यांनी सांगितलं.